आणि तुम्ही सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद दिले, मला निवडून दिलं. आज एक वर्ष पूर्ण झालं तुम्ही मला आमदार करून. आणि एक वर्षामध्ये जत शहर आणि ग्रामीण भागासाठी जे मला करणं शक्य आहे ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. आणखी खूप काही गोष्टी करायच्या आहेत, जत शहरासाठी काही बाबी करायच्या आहेत. ही निवडणूक दरवेळच्या निवडणुकीसारखी नाही, आली आणि गेली. चला कुणाला तरी मतदान टाकू आणि जाऊ घरी, काय करायचं आपल्याला, राजकारणी असेच असतात, राजकारणी तसेच असतात, चार शिव्या द्यायच्या आणि घरात बसायचं, अशी निवडणूक नाही. अत्यंत डोळसपणे, अत्यंत विचारपूर्वक या निवडणुकीमध्ये जत शहरातील जनतेने मतदान करण्याची आवश्यकता आहे. कारण जे लोक समोर उभे आहेत त्यांना पाच वर्ष नगर परिषदेची सत्ता तुम्ही दिली होती. दोन हजार एकोणीस ते चोवीस या विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडं आमदारकी होती. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार महाराष्ट्रात होतं. इथल्या आमदारांचा सक्का मावसभाऊ राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून काम करत होते. जिल्ह्याचे पालकमंत्री जयंतराव पाटील होते. असं असताना जत शहरासाठी एक रुपयाची कवडी सुद्धा त्यांना आणता आली नाही सत्ता असताना. मग आता सत्ता नसताना ते तुमच्या समोर येत आहेत, आम्हाला निवडून द्या. बरं ठीक आहे, निवडून द्या, मग तुम्ही करणार काय हे तर लोकांना सांगा ना. तुमच्या अजेंडा काय आहे? गोपीचंद पडळकरला शिव्या देणं सोडून दुसरा जर कुठला अजेंडा असेल तर मग आम्ही तुमचं ऐकू. हे लोकांनी ठरवलं पाहिजे. तुम्ही मला सत्ता द्या शहराची, डॉक्टर आर डी साहेबांना आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांना निवडून द्या. या शहराचा संपूर्ण चेहरा मोहरा जर बदलला नाही तर दोन हजार तीस ला मला तुम्ही उभा ठेवणार, संपूर्ण चेहरा मोहरा. म्हणजे ज्या पायाभूत सुविधा शहरासाठी अपेक्षित आहेत, ज्या इतर शहरामध्ये आहेत त्या तुलनेनं आपल्या शहरामध्ये नाही, त्या सर्व सुविधा देण्याची जबाबदारी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी आहे. आणि मी अत्यंत जबाबदारीने सांगतोय की संपूर्ण शहराचा आराखडा आम्ही तयार केला आहे. उगाच निवडणुकीला आलो, चार ओळीचा जाहीरनामा केला आणि आम्ही असं करणार आहे, आम्ही नाही, आम्ही जे काय करणार आहे ते तुम्हाला मी तुमच्या समोर दाखवणार आहे सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला. आणि ते काय काही प्रमाणात गोष्टी दाखवता येतील, वेळ कमी असतोय. शीतावरून भाताची परीक्षा, भात शिजलाय का बघायला एकच शीत आपण बघतोय, तर तुमच्या लक्षात येईल की आमचं विजन काय आहे.
आणि डॉक्टर आळींसारखा एक चांगला चेहरा नगराध्यक्ष पदाला आम्ही उभा केलाय, ज्यांचा आणि भ्रष्टाचाराचा काडी मात्राचा संबंध नाही, भ्रष्टाचार करण्याची त्यांना अजिबात गरज नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांचे हॉस्पिटल चालतात, मेडिकल कॉलेज चालतं, नर्सिंग चालतं, डीफार्म बीफार्मची त्यांची कॉलेज आहे. तर वेल सेटल माणूस शहरासाठी मिळणं हे सुद्धा शहराचं भाग्य आहे असं माझं मत आहे. कारण मग राजकारण करण्यासाठी लोक मग त्यांना काही मिळतंय का, मग काय करायचं असं नाही. तर एक चांगला माणूस आपल्याला मिळाला आहे तर त्यांच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभं राहूया, एवढी मला तुम्हाला विनंती करायची आहे. ज्येष्ठांचे काही विषय आहेत, काही अडचणी असतील, नक्की आम्ही भेटत अधूनमधून आपली भेट होत राहते काही कार्यक्रमाच्या निमित्तानं, किंवा इथं पण मी दोन वेळा आलो होतो. हे सगळी मंडळी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि तुमचा अधिकार आहे, तुमचा हक्क आहे, मला तुम्ही कान पकडून सांगू शकता, इतका हक्क तुमचा आहे. त्यामुळं काय कुठलीही अडचण येईल असं मला अजिबात वाटत नाही. आपण एक अकरा गार्डन प्रस्तावित करतोय शहरासाठी. आता एक पण गार्डन नाही, कुठं जायचं म्हटलं पाच मिनिटं बसायला जागा नाही. ज्येष्ठ लोकांना तर तशी तशी जागा पाहिजे, टाइम जात नाही, करायचं काय. पूर्वी आपण एकदम व्यस्त कामात असतो आणि मग विरंगुळा नाही अजिबात. एक आपण अंबामातेच्या मंदिरात एक थोडा वेळ बसू शकतो जाऊन, रोज तिथं इतक्या लांब जाऊ शकत नाही. यल्लामा देवीचं मंदिर आपल्याला शहरामध्ये आहे, परंतु ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट पाहिजे तसं नाही. तर आम्ही अकरा प्रभागामध्ये अकरा गार्डन प्रस्तावित केलेले आहेत. प्रत्येक प्रभागातल्या लोकांना तिथल्या तिथं सोय व्हावी, सहज त्यांना चालत जरी गेलं गार्डनमध्ये जाता यावं, अशा पद्धतीचं एक नियोजन चांगलं आम्ही शहरासाठी केलेलं आहे. तर त्याचा आराखडा आम्ही तुम्हाला दाखवतोय. शहरामध्ये एक नाट्यगृह आपण प्रस्तावित केलंय. आता सार्वजनिक कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तर ठिकाणच नाही कुठलं. आता इथं जे मंगल कार्यालयात आम्ही बघतो, कार्यक्रमाला जातो, बोललो का आवाज मागच्याला जात नाही, मध्येच काहीतरी माईक बंद पडतो. म्हणजे अशा म्हणजे त्यांची काही मी मापं काढतोय अशातला भाग नाही, परंतु ज्या क्वालिटीची सभागृह आपल्याला पाहिजे होती तशी सभागृह नाहीत. बचत भवन आपलं आता एकदम जुनं झालंय, तिथं आता कोणी जात पण नाही, ते बंद आहे. आणि म्हणून एक चोवीस कोटी रुपयाचं नाट्यगृह आम्ही सरकारकडे प्रस्तावित केलं आहे. खरं तर आचारसंहितेला संहिता लागण्यापूर्वीच मंजूर होणं अपेक्षित होतं, परंतु आचारसंहितेपूर्वी ते मंजूर झालं नाही. परंतु जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये आपलं नाट्यगृह मंजूर होऊ शकतं. त्यामुळे असे अनेक कामं, आता पाण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. येत्या चार महिन्यामध्ये पिण्याचं पाणी तुम्हाला चोवीस तास कधी नळ चालू केला फिरवला का पाणी मिळणार अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. आता पाण्याची अडचण आहे शहरामध्ये, मग गटारीची आहे, डास झाले, मच्छर झाले, गटाराचा वास येतोय, गटार स्वच्छ करायला कोणी आलं नाही, आलं तर गटार स्वच्छ करून तिथं टाकून गेलं, पंधरा दिवसांपर्यंत ते खाली सगळं घाण वरची परत गटारीत गेली. मग ह्याला पर्याय काय, तर ह्याला बंदिस्त गटार.
आणि म्हणून संपूर्ण शहराचा अभ्यास करून प्रत्येक गल्लीबोळामध्ये जाऊन एक गटारीचा प्रस्ताव तयार केला आहे अडीचशे कोटी रुपयाचा, आणि तो प्रस्ताव फेब्रुवारी महिन्यामध्ये मंजूर होतोय. म्हणजे पिण्याच्या पाण्याचा विषय मिटला, गटारीचा विषय मिटवतोय, ते काम सात आठ महिने वर्षभर चालत. आणि मग शहरातले संपूर्ण रस्ते, कारण आता दोन वेळा रस्ता उकरणार आहे, एकदा पाईपलाईन करायला, एकदा गटारीसाठी. आणि मग संपूर्ण शहरामध्ये आता जे तुम्ही रस्ता, आमच्या गल्लीत रस्ताच नाही झाला, आमच्या गल्लीत डांबर नाही, आमच्या गल्लीत काय करताय का नाही, गटार केला तर शंभर मीटर होतंय, पण निधी नाही ना तेवढा. अडीचशे कोटी रुपये एका वेळेस निधी कधी आलाय का शहराला? तर दीडशे कोटी रुपये ते रस्ते प्रस्तावित केलेले आहेत एकदाच. जर शहरातला रस्ता एकदाच होणार म्हणजे मेन मुख्य पेठेतला पण होणार आणि त्याच वेळेस तुमच्या विस्तारित भागातला पण होणार एकाच वेळेस. असा एक आराखडा तयार केला आहे. हे कधी सक्सेस होईल? आमचे नगराध्यक्ष आणि आमचे नगरसेवक जर आले तर ते करणं आम्हाला सोपं होईल. नाहीतर उद्या कुणी दुसरा माणूस तेव्हा आम्हाला तुमचा निधीच घ्यायचा नाही, नुसतं आम्हाला फायटिंग त्याचा काय उपयोग नाही, शहराचं नुकसान होईल. आमचं तर नुकसान होणार नाही, शहराचं नुकसान होईल. तर ते शहराचं नुकसान टाळण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळी लोक ज्येष्ठ आहात, तुम्ही पूर्ण वेळ, तुमच्याकडे वेळ खूप आहे, तुम्ही चार लोकांना समजावून सांगू शकता. तर माझी तुम्हाला विनंती आहे की आमची भूमिका लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि शहराच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आणि डॉक्टर अरळी साहेबांना आणि खालच्या तेवीस उमेदवारांना एकाला पण निवडून देऊन आला काय उपयोग आहे? त्या प्रभागाचं नुकसान होणार आहे. यांनी केलंय काय? आता एवढी सत्ता होती, काय केलं सांगा तुम्ही? निधीच दिला नाही यांनी. इथल्या नगराध्यक्षांनी करायचं काय काम? वरून सरकारचा निधी जर नाही आला, जो निधी जिल्हा नियोजन तो किती येतो? थोडा येतो, दोन कोटी, तीन कोटी, पाच कोटी. एवढं मोठं शहर आहे. इथले मंत्री होते आमदारांचे मावसभाऊ, त्यांनी पाच पन्नास शंभर कोटीचा निधी द्यायला पाहिजे ना शहरासाठी. तर इथं नगराध्यक्षांना त्यांच्या टीमला काम करता आलं असतं, यांनी बघितलंच नाही.